Ganpati Bappa
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया
उंदीर मामा की जय. हा येडे गेट लाव, एक लाव, एक आरती धरून राहा तुम्ही.
नाही राहो तुरी
मंगल मूर्ती तू माका एकट्या गो.
मोरया. ganpati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे. तू कुठे चालली?
समुद्र
समुद्रात?
ganpati पोचवायला बोल, ganpati पोच
अरे वा, विसर्जनाला? ओके.
इकडे बाबा हात पकड.
मंगल मूर्ती. आणि मित्रांनो, आज ना पाच दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन आहे आणि वायरीला ज्या वहिनी राहतात ना त्यांच्या ganpati बाप्पांचं आज विसर्जन आहे. तर विसर्जनाला अर्था आम्ही आणि सावी आलेलो आहोत. आणि मेन रिझन आहे की बीचला सुद्धा थोडी मजा करायची आहे, तर त्यानिमित्ताने आलेलो आहोत. आणि अर्था आणि सावीला एक एक्सपिरियन्स पण होईल, बाप्पाचं विसर्जन समुद्रावरती कसं असतं तो एक वेगळा एक्सपिरियन्स त्यांना घेता येईल. कारण की आमचे जे बाप्पा आहेत तर त्यांचं विसर्जन नदीवर होतं. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय विसर्जनाला. तिकडे आहे आमचे बाप्पा, तिथे गाडी चालली आहे. आणि ह्या इथे असा खचाखच भरलेला मच्छीचा माल. ही आहे रापण, आताच बोट आलेली आहे. आणि बघा, हे बघा,
ते पापलेट पापलेट
हे सगळे रापणीचा हा मासा आहे.
हे जाळ्यावर पाय नाही ते.
नाही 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 काय रे, हे बघा कोळंबी.
आता याच्यात सगळ्या प्रकारचे मासे असतात, तर ते सॉर्ट केले जातात. सगळे मिक्स मासे असतात. ते बघा, खच बघा किती पडले आहे माशांचा. एका वेळेला एवढा मासा लागतो, समुद्राच्या पोटातून एवढा मासा बाहेर काढला जातो. हा बघा, वॉशिंग वॉशिंग. <laughs>
तेव्हा दुसऱ्याच मासे.
साईड चला साईड. आणि हे एवढी जण मिळून या रापणीचं नेतृत्व करतात. ॲक्च्युली हे टीम वर्क आहे. हे बघा, एवढे जण असतात रापणीला असे बघा. तर मित्रांनो, आता ganpati अजून येणार आहेत, म्हणजे गावातले वाडीतले अजून पाच सहा काहीतरी ganpati आहेत, तर ते येण्याची वाट बघतोय. तोपर्यंत इकडे सगळे रापणीसाठी भिडलेत आणि संध्याकाळची सोय करतायत. म्हणजे आता इथे बाप्पांचं विसर्जन झालं की संध्याकाळी लगेच प्लॅन आहे या लोकांचा, आणि त्यासाठी आता म्हणजे ॲक्च्युली प्रॉन्स शोधतायत सगळेजण. म्हणजे आमचे जे फॅमिलीमधले आहेत मेंबर आहे बघा, अभिदादा आणि त्याचा तिकडे मेवणा आहे, तर तो रापणीला वगैरे जाणार आहे, तर त्याला थोडीफार माहिती आहे एक्झॅक्टली सॉर्ट आउट वगैरे कसं करायचं ना, त्याची त्याला आयडिया आहे. तर आम्ही रापणीतले ना ते लोक प्रॉन्स शोधतात, तर फ्रेश प्रॉन्स आपल्याला संध्याकाळी कदाचित खायला मिळतील. बघू आता त्याचं प्रिपरेशन म्हणजे कसा टाईम मॅनेज होतो त्या हिशोबाने आहे. पण एवढं मात्र नक्की आहे की फ्रेश फिश आपल्याला खायला मिळणार आहेत. आपण जे शहरामध्ये खातो ती सगळी मच्छी बर्फातली वगैरे असते, पण हे एकदम फ्रेश, म्हणजे आता समुद्रातली रापणीची बोट बाहेर आली आहे आणि इकडे सगळं शॉपिंग चाललं आहे. आणि हे बघा, आणि संध्याकाळी मस्त बेत होणार आहे. तर रापणीपासून थोडं पुढे जातोय, आपल्या बाप्पांना इथे विराजमान केलंय. हे बघा, अजून बरेचसे ganpati बाकी आहेत यायचे विसर्जनासाठी. ह्याचं नाव काय आहे? या बाबूचं नाव काय आहे? नाव काय तुझं?
सत्याजी जमी परवेकर.
हा, एक नंबर. बघा इंट्रोडक्शन दिलंय सत्यजित. आणि ही कोण आहे?
ऐका संदेश विचारता लज्जात संकट पोय.
एक नंबर हिचं.
आता दीदीचा
हा, तर ही ही आहे सावी, सावी हायकर.
तेवढा परत गेला. हाय
आणि ही दीदी पळून गेली. हिचं नाव काय? तुझं नाव काय आहे?
तनिष्का.
तनिष्का. तर असे चार छोटे मेंबर आमच्या टीममध्ये आहेत आता इथे. ते त्यांची त्यांची मजा करतायत समुद्रावर. हे बघा, आणि हा असा काहीसा सनसेट आपण एक्सपिरियन्स करतोय. सुपर्ब, एक नंबर. मित्रांनो, अजून काय पाहिजे?
सॉरी हा, सॉरी. मोरया. लागेल लागेल लागेल. ganpati बाप्पा, ganpati बाप्पा, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.